सपोनी विक्रम गायकवाड व पथक हे चाकण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड व पोलीस अंमलदार निखिल वरपे यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की टोयोटा इनोव्हा व पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी इको या दोन वाहनांमध्ये गांजा अंमली पदार्थ असून सदरची वाहने चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील रोहकल फाटा येथून जाणार आहेत. पोलिसांनी दोन पथके तयार करून दोन्ही गाड्याचा पाठलाग करून अडवले असता गाडीमध्ये एक महिला व दोन इसम आढळून आले. संजय पांडुरंग मोहिते, मनसाराम नरुजी धानका व महिला आरोपी असे ताब्यात घेतल्यांची नावे आहेत. पोलिसांनी गाडीचा तपास केला असता महिला आरोपी यांच्याकडून 63,31,200 किमतीचा एकूण 96 किलो 204 ग्रॅम गांजा, 3 मोबाईल, 2 चारचाकी व रोख रक्कम जप्त करण्यात आली.